हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून काय गुड आफ्टरनून झालं नाही. वातावरण मस्त असं पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे येईलच पाऊस असं वाटतंय. आणि इकडं तुम्हाला खास करून व्हिडिओ मी म्हणजे काढण्याचं माझं हे नव्हतं, म्हणल्यानंतर ना डायरेक्ट शंकरपाळ्या दाखवा येते. पण आमच्या आईंनी एवढी मस्त सांडग्याची भाजी केली आहे ना, हे बघा, तुम्हाला ती दाखवण्यासाठी मी खास करून हे बघा छान असं आपलं लोणचं, सांडग्याची भाजी आणि चपाती. खूप म्हणजे खूप छान भाजी झाली आहे सांडग्याची. आणि हे बघा असे सांडगे तुम्हाला आता एक दोन महिने जरा गॅप घेतलाय, दोन महि महिन्यानंतर ना तुम्हाला घरगुती पद्धतीचे सांडगे आपल्याकडे भेटतील. ह्याच्यासाठी म्हणलं अगोदर भाजी दाखवाय. हे बघा मस्त भाजी केली आहे. आईंचं चाललंय शंकरपाळ्याचं पीठ मळायचं, म्हणलं तोपर्यंत आपण जेवण करून घ्यावं, मग नंतर न लाटायला कापायला. हे बघा दिसतंय का, खूप म्हणजे खूप भारी झाली, मला खूप आवडली. मी दोन तीन घास म्हणजे खाल्लं, पण खाता खाता उठली आणि मग नंतर ना म्हणलं तुम्हाला दाखवा व्हिडिओ. हे बघा, हे बघा इकडल्या साईडला जेवण केलेलं आहे. अगोदर म्हणलं दाखवा छानपैकी आणि मग नंतर ना चला तर झाले. आता टाईम भेटला, कारण की सकाळपासून एक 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 अजून रव्याचे लाडू बनवायच्यात, कापण्या बनवायच्यात, अजून स्पेशल आता जे कोणी साखर म्हणजे खात नाही ना शंकरपाळ्या, त्यांना आपण मिठाच्या शंकरपाळ्या बनवून देतोय मस्तपैकी. तुम्हाला मिठाच्या शंकरपाळ्या तर माहीत असतील, त्या बनवायच्यात. मग अशी गोड बनवल्या, आता शेंगदाण्याचे लाडू, आता बनवायचे रवा लाडू बनवायचे, परत कापण्या, हे सगळं बनवायचे, कारण की आज शनिवार रविवार दोन दिवसात प्रोडक्ट बनवून सोमवारी कुरिअर करायचं. तर चाललंय आमचं तीच बनवायचं. आई तोपर्यंत करतात छान असा स्वयंपाक, भाकरी आणि भाजी. तर असू द्या, ज्याला कोणाला टाकायची आहे ना ऑर्डर त्यांनी आपलं थांबा, तुम्हाला छान असं लोणचं पण दाखवतो. जरा दोन दिवस झालं लोणचं व्हिडिओ नाही दाखवलं, तर बघा तुम्ही लोणचं पण. चला तर मस्त असं लोणचं, आणि लोणचं ज्याला कोणाला घ्यायचंय त्याने टाकू शकता ऑर्डर. आपण सगळं घरगुती पद्धतीने बनवलेले आहे, जात्यावर सॉरी पाट्यावरती वाटून चुलीवर भाजून. आणि हे लोणचं दोन वर्ष खराब होत नाही, आंबट लोणचं आहे. तर घ्या ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांना. आपल्याकडे लोणचं, चिवडा, रवा लाडू, शेंगदाणा लाडू, शेवचे लाडू, शंकरपाळी, मिठाची शंकरपाळी आज नवीन मेनू आहे, आणि कापण्या, एवढं सगळं बनवून भेटतं. आणि कसा वाटतो व्हिडिओ कमेंट करून सांगा. आम्ही जास्तीत जास्त म्हणजे स्वच्छतेची काळजी घेतो, कारण की कसं खायचे प्रोडक्ट आहेत ना, त्याच्यामुळे स्वच्छता पण महत्त्वाची आहे.
कॅप मला लय आवडते डोक्यात घालायला आणि स्वच्छता पण राहते. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं आम्ही फ्रेश आणि चांगलं स्वच्छ खायला भेटेल तेवढं चांगलं बनवून देऊ. तर असू द्या, टाका ज्याला कोणाला घरगुती पद्धतीचं बनवून किंवा तुम्हाला काय असेल आयडिया की मला हे हे बनवून पाहिजे आणि आम्हाला येत असेल तरी आम्ही ते तुम्हाला बनवून देऊ. फक्त प्रमाण एक किलो पाहिजे, अर्धा किलो बनवता येत पण नाही, प्रमाण पण कळत नाही. एक किलो तुम्ही ऑर्डर टाकली की आपण तुम्हाला एक किलो बनवून देऊ फ्रेश. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या थोडं थोडं टेस्ट वगैरे बघा, कारण की भरपूर जणांना आवडतं, तुम्हाला पण आवडेल, खात्री आहे माझी.